आपलं स्वागत करतो. कळंबोलीतील ज्या अटीतटीच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकींच्या सर्व केंद्रस्थानी असलेला प्रभाग 10, या प्रभाग 10च्या विद्यमान नगरसेविका मोनिकाताई महानवर आपल्या सोबत आहेत. ताई, सर्वप्रथम Ladhvayya रोखठोकमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
निवडणूक आता काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. ते आव्हानं आपल्या समोर आहेत आणि मतदारांसमोर काय आपण अजेंडे ठेवलेले आहेत?
नमस्कार, मी मोनिका प्रकाश महानवर. आपल्याला माहितीच आहे की गेल्या 8 वर्षापासून आम्ही प्रभागामध्ये निरंतर आमचं काम चालू आहे. बीजेपीची एकमेव नगरसेविका म्हणून निवडून आली होती. प्रभागामध्ये कमळ आपल्या स्वरूपातच खुललं गेलं आणि आपला जो 8 वर्षाचा जो कामाचा जो पाडा आहे, तर ही जी कामं आहेत ते कामं बघून आणि सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्यावर विश्वास ठेवूनच प्रभागामध्ये इतरही जे वेगवेगळे लोक होते दुसऱ्या पक्षाचे असतील त्यांनीही पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश केला कशासाठी केला, तर त्यांनी आपली कामं बघितली की प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्फत जी कामं झाली येथे विरोधात राहून ती कामं होत नव्हती, म्हणून कितीतरी लोकांनी आपल्या प्रभागातीलही पक्षप्रवेश केला. आणि नगरसेविका झाल्यापासूनच नक्कीच आम्हाला अभिमानाने सांगावं वाटतं की आपल्या सर्वांसाठी कळंबोलीमध्ये हक्काचं अहिल्यादेवींचं भवन आपण केलेलं आहे. जवळपास 10 कोटींचं हे अहिल्यादेवींचं भवन आहे आणि त्याचं काम चालू झालं आहे. आपल्या LIG मधील विविध कामं असतील, LIG मध्ये सर्वसामान्य लोक आहेत, माथाडी कामगार आहेत, तर ह्या मोठ्या संख्येने राहतात आणि LIG ची अवस्था खूप वाईट होती. मग त्यामध्ये अंतर्गत रस्ते असतील, त्यांचं कॉन्क्रिटीकरण असेल, कंपाऊंडचं कॉन्क्रिटीकरण असेल, त्याचबरोबर लाईटची व्यवस्था असेल, हे आपण खूप चांगल्या प्रकारे त्यांचे प्रश्न सोडवलेले.
प्रश्न हाताळले. आता या प्रभागाचे तुमच्या यावेळचे अजेंडे नेमके काय आहेत? आता काय नेमके प्रश्न आज बाकी करायचे राहून गेले असं वाटतंय तुम्हाला?
प्रभागाच्या बाबतीत बोलाल तर आता आपल्या इथे प्रभागामध्ये सिडकोची वसाहत ही खूप जुनी वसाहत आहे आणि मोठ्या संख्येत सिडकोचीच वसाहत आहे आपल्या या प्रभागामध्ये. आणि या वसाहतीचा सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. मग तो LIGचा एरिया असेल किंवा केल 5, केल 6 अशा सिडकोच्या जुन्या इमारती असेल, या सर्वांचा पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. पाण्याच्या लाईन जवळपास 30-40 वर्षापूर्वीच्या आहेत आणि सगळ्या खराब झालेल्या आहेत, जीर्ण अवस्थेत झाल्या आहेत. तर येथील लोकांची पाणी आणि ड्रेनेजची ही खूप मोठी समस्या आहे.
समस्या आहे.
आणि येणाऱ्या आताच्या निवडून गेल्यानंतर जर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जर संधी मिळालीच आम्हाला सभागृहामध्ये जायचं, पालिकेमध्ये जायची, तर पहिला प्रश्न असेल की आपल्या ह्या कळंबोलीच्या सर्व पाण्याच्या लाईन हे बदलल्या गेल्या पाहिजेत आणि ड्रेनेजच्या लाईन असतील त्याही बदलल्या गेल्या पाहिजेत. आणि आपल्याच LIGच्या बाजूला धारण तलाव जो आहे, खाडी होल्डिंग पॉइंट जो आहे, धारण तलाव आहे पलीकडचा जो, त्याच्यामध्ये आपण पाहतोय जेव्हापासून इथं आले तेव्हापासून तर गाळ काढण्याची प्रक्रिया झाली नाहीये, पूर्ण ती लेवल झाली आहे गाळाची.
होल्डिंग पॉईंट जो आहे,
त्यामुळे पावसाळ्यामध्ये काय होतं, पाऊस थोडा जरी जास्त झाला की सगळं पाणी हे LIG मध्ये येतं आणि साठून राहतं ते पाणी.
ह्यावेळेसच पहिल्यांदा असं झालं की पालिकेमार्फत एवढी चांगली यंत्रणा राबवण्यात आलेली होते, सक्षम पंप वगैरे, की ह्यावेळेस पाणी साठलं नाही, मगर पण दरवेळेस पाणी साठतं. म्हणून ह्या पूर्ण खाडी किनारा जो आहे त्याचा गाळ काढण्याचं काम हे खूप मोठं आहे.
पक्षाकडनं आधी अधिकृत अजून उमेदवारी कोणाचीही जाहीर झाली नाही. मात्र प्रभाग 10 मध्ये आमच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आता विरोधक जे होते ते पण आता भारतीय जनता पार्टीच्या वेळेवर तिकिटावर लढतील की काय अशी परिस्थिती आलेली आहे. अपक्ष उमेदवार देखील या प्रभागांमध्ये आहेत, त्यांचे वेगळे वेगळे मारणे वेगळे प्रश्न त्यांचे देखील आहेत की सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत काय केलं हे मतदारांना दाखवा असं देखील ते म्हणतायत. आव्हानं असतील वाटतंय तुम्हाला की आता एकतर्फी निवडणूक आहे?
आव्हानं तसं बघितलं तर म्हणजे सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्फत एवढी कामं झाली आहेत कळंबोलीमध्ये, जवळजवळ 300 कोटींची विकास कामं हे फक्त कळंबोलीमध्ये चालू आहेत. आपण पाहतो LIGच्या बाजूचा रस्ता कॉन्क्रिटीकरण झाला आहे, मेन रोड कॉन्क्रिटीकरण असेल, आपल्या इथं गार्डन डेव्हलप होत आहेत, भवन बनत आहे, वेगवेगळे विकास कामं चालू आहेत. त्याच्यामुळे विरोधक तर असं राहिलं नसल्यासारखे झालेत. आपण पाहतोय विरोधी जे होते तेही आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आमदार साहेबांवर विश्वास ठेवून आपल्या बीजेपीची जी कार्यपद्धती आहे कामाची त्याच्यावरती विश्वास ठेवून त्यांनी पक्ष प्रवेश केला आहे. आणि काही अपक्ष आता सध्या आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या काय हे असतील, परंतु मला नाही वाटत की प्रभागामध्ये आणि प्रभागाचा नागरिक हे सुजाण झालेला आहे, त्यांना सर्वांना माहिती आहे नागरिकांना की देशात कोण आहे, बीजेपीचं सरकार आहे, राज्यात देवेंद्र भाऊंचं सरकार आहे, आपल्या इथे मतदारसंघात सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्फत बीजेपीची सत्ता आहे आणि खूप चांगलं काम चालू आहे.
राज्यात
म्हणून आम्हाला माहिती आहे की प्रभागामध्ये चारीच्या चारी महायुतीचेच उमेदवार हे विजयी होणार आहेत आणि कमळच फुलणार आहे आपल्या पालिकेमध्ये.
उमेदवारी असा विश्वास आपल्याला आहे.
एवढं संध्याकाळी गेलो, स्वयंपाकाच्या वेळ असला तरी महिलांचा सहभाग इतका प्रचंड आहे की ते बघून खरंच आम्हाला एवढा आत्मविश्वास निर्माण झाला आहे सर्वच महायुतीच्या उमेदवारांमध्ये.
आपल्या
वातावरण खूप चांगलं आहे आमच्यासाठी, पोषक वातावरण आहे. आणि वातावरण का चांगलं आहे तर 8 वर्ष आम्ही सातत्याने लोकांची कामं करतोय. 8 वर्ष कधीही आम्ही घरात बसलो नाही, लोकांच्या सुखदुःखात आम्ही नेहमी हजर राहिलेलो आहोत. आणि सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्फत ज्या ज्या योजना आल्या असतील, जे जे पक्षाचे काम आले असतील, लोकांच्या ज्या सुखसोयींसाठी ज्या गोष्टी असतील त्यासाठी आम्ही नेहमी धावून गेलेलो आहोत लोकांच्या मदतीसाठी. त्यामुळे आता लोकांचाही प्रतिसाद आहे, तुम्ही एवढे वर्ष आमच्या पाठीशी उभा राहिलात, आता आमची वेळ आहे, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे.
बरोबर
की विरोधकांनी कितीही आपल्यावरती टीका टिप्पणी केली तरी आपण आपल्या कामाने त्यांना उत्तर द्यायचं, एवढं मात्र आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यांनीच सांगितलेलं आहे.
बरोबर.
आणि भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की राष्ट्र प्रथम, त्याच्यानंतर पक्ष आणि त्याच्यानंतर मी स्वतः, ही आम्ही तत्व अतिशय खूप चांगल्या प्रकारे पाळतो. त्यामुळे विरोधकांनी कितीही टीका टिप्पणी केली, कितीही काही केलं, विरोधक खूप टीका टिप्पणी करत होते, परंतु असे दिवस आले की पक्षाकडे सगळे यायला लागलेत परत. त्यांचं म्हणजे भारतीय जनता पार्टीवरती त्यांनाही न हे करता पण यावं लागलेलं आहे. समजलेलं आहे की सत्तेशिवाय शहाणपण नाही आणि बीजेपी मध्ये आल्यावर कशी कामं होतात लोकांची. त्यामुळे कितीही लोकांनी टीका टिप्पणी केली तरी आम्ही आमच्या कामाने त्यांना उत्तर. लोकांचा कितीही ब्रेन वॉश केला, अपक्ष असतील किंवा विरोधातले कोणी छोटे मोठे गट असतील, परंतु सर्वांना माहितीये की सत्तेशिवाय शहाणपण नाही.
शहाणपण नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आणि सर्वांना माहितीये की आपल्या मार्फत, बीजेपीच्या मार्फत सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि महायुतीचं सरकार यांच्या मार्फत जो आपल्या इथे जे विकास कामं केली जात आहे, त्याचप्रमाणे शासनाच्या ज्या विविध योजना असतील, लाडकी बहीण असेल किंवा आणखीन वेगवेगळ्या ज्या योजना असतील, त्याचाही लाभ खूप मोठ्या संख्येने घेतला आहे. त्याच्यामुळं विरोधक कितीही काही म्हणले तरी जनता ही सुज्ञ आहे. त्यांना माहितीये की किती कोणी आलं तरी कोण काम करणार आहे आणि कोण पुढच्या 5 वर्ष आपल्याला दिसणार आहे आणि आपल्या मदतीसाठी येणार आहे. त्यामुळं लोक बरोबर कोणाला करायचंय ते सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
उघडे नाले जे आहेत ते आतापर्यंत बंदिस्त झाले नाहीत, तर आतापर्यंत तुमच्याकडे ती कामं का नाही झाली असं देखील विचारलं जातं.
बरोबर. आता पहिला मुद्दा तुम्ही घेतला तो क्रीडांगणाचा. क्रीडांगण हे जे आहे आपल्या इथल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, तर त्या क्रीडांगणामध्ये आता एवढे दिवस आपली पालिका जी होती ती बाल्यावस्थेत होती, नवीन स्वरूपातच होती, पहिल्यांदाच पालिका निर्माण झालेली, त्याच्यामुळे पाहिजे तेवढा फंड नव्हता आपल्याकडे. आता थोडंसं लोकांमध्ये जनजागृती झाली, टॅक्स लोक भरायला लागलेत मोठ्या प्रमाणात आणि जीएसटीचेही काही पैसे आताशी पालिकेला चांगल्या स्वरूपात प्राप्त झाल्यात. आता बारसं यायला चालू झाली आपल्या पालिकेला. जसं सन्माननीय आमदार आमचे प्रशांतदादा ठाकूर नेहमी उल्लेख करत असतात की आताशी बारसं यायला चालू झाले पालिकेला. तर अगदी जी जी विकास काम आहे ते होणार. आणि आमचे सभागृह नेते होते सन्माननीय परेशदादा ठाकूर, यांनी अगदी सकाळी मॉर्निंग वॉकला फिरताना येऊन दोनदा आपल्या ह्या ग्राउंडची पाहणी केलेली आहे आणि प्रस्ताव त्यांच्याही आहे लक्षात की इथं खूप सुसज्ज असं आपल्या इथं स्टेडियम होणार आहे आणि याचा नक्कीच आपल्या कळंबोलीतल्या सर्वच नागरिकांना फायदा होईल. आणि जर तुम्ही रकमेचं म्हणला तर अगदी नाममात्र स्वरूपात काही असेल, थोडंफार मेंटेनन्ससाठी लागतं, ते आपण प्रत्येक ठिकाणी करतच असतात. म्हणजे जर पालिकेचं कोणतंही उद्यान असेल किंवा काय असेल तर थोडंफार असतात काही ठिकाणी, त्यानुसार अगदी नाममात्र प्रमाणात जे कमीत कमी दर ठेवता येतील ते आम्ही सर्वजण नगरसेवक भांडून त्यासाठी तर प्रयत्न करणारच आहे. आणि दुसरा मुद्दा सांगितला तुम्ही, जे पावसाळी नाले आहेत, ओपन नाले, पण सिडको असेल किंवा प्रशासन असेल त्यांचं असं म्हणणं आहे की हे नाले जे आहेत ते प्रामुख्याने पावसाचं पाणी जे आहे जे साठू नये ते वाहून जाण्यासाठी ओपन राहिले पाहिजेत. आणि हे जर ओपन असतील, उघडे असतील, 12 महिने पाणी वाहतं ते तर ते आहे, पण त्याला काय आपण टाकू शकत नाही का तर साफसफाई दरवर्षी आपण पावसाळ्यात नाले सफाई करत असतो, ते सफाई करताना त्यातली पूर्ण घाण काढतो.
पण मग त्याच्यामध्ये 12 महिने पाणी वाहतं ना, पावसाच्या वेळी दिवशी वाहत नाही,
जर आपण ते बंदिस्त केले तर ते करता येणार नाही. हा, साफसफाई करता येणार नाही.
साफसफाईची अडचण आहे.
अचानक जर एमर्जन्सी आली तर
पण आज महापालिकेकडे 5,000 कोटीची यंत्रणा आहे, एवढं बजेट आहे आपल्याकडे, तर साफसफाईसाठी एवढं यंत्रणा आणू शकतात.
ते तर आहेच, पण तरीही आता यापुढील आता जी टर्म असेल त्यामध्ये आमच्या सर्वच नगरसेवकांचा, कारण की त्या नाल्याच्या बाजूच्या ज्या सोसायटी आहेत त्यांचा प्रामुख्याने मागणी आहे की त्याची कव्हर झालं पाहिजे.
हो ती आहे, हा
त्याच्यामुळे आता आम्ही जरा पालिकेमध्ये जर आता गेलो परत तर आम्ही नक्कीच त्याच्यासाठी प्रामुख्याने मागणी असेल की तात्पुरत्या स्वरूपाचं जे कमी लो बेरिंगचं जे स्लॅब वगैरे असतात किंवा पत्रे असतील, प्लास्टिकचे पत्रे वगैरे, त्या स्वरूपात जरी आपण कव्हर करता आले आपल्याला ते नाले तरी कव्हर करण्याचा आमचा नक्कीच हेतू आहे त्या बाबतीत.
ती प्रामुख्याने मागणी असेल.
तरी
मागच्या निवडणुकीपेक्षा Monika Mahanwar यावेळी किती मताने निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
<laughs> जनते आता मागच्या निवडणुकीमध्ये अगदी नवीन होतं, 15 दिवसाचा खेळ होता आमच्या सर्वांसाठी.
नाही का अंदाज मी ओघम विचारतोय.
कधी घराच्या बाहेर पडलो नव्हतो, राजकारणाचा काही गंध नव्हता आम्हाला आणि फक्त आमचे सर्व घाटावरचे लोक आहेत आणि येथे 40 वर्षापासून वास्तव्यास असल्यामुळे सर्वजण की सर्वांची एक अपेक्षा होती की आपला कोणीतरी प्रतिनिधी जावा पालिकेमध्ये आणि आपलं नेतृत्व करावा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने त्यावेळेस अगदी थोड्याने पण आलते निवडून मी आणि जनतेची सेवा करण्याचं सौभाग्य मिळालं आणि सर्व लोकांनीच मला नेहमीच सपोर्ट केला आणि 5 वर्ष जेवढे 8 वर्ष, 5 नाही 8 वर्ष, 5 वर्षाचा कार्यकाल संपून 3 वर्ष झाले तरी आम्ही कामं करतच आहोत.
8 वर्ष झाली, हो करत राहिलं.
पण हे सर्व केल्यानंतर आता नक्कीच आत्मविश्वास आहे की जो विजयाचा फरक असेल तो नक्कीच दुप्पट म्हणजे खूप मोठा असणार आहे, एवढा तरी विश्वास आम्हाला सर्वांना आहे. आज या ठिकाणी शैलेशजी चव्हाण यांनी जी Ladhvayya Rokthok याच्या माध्यमातून ही जी मुलाखत घेतली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
लढवय्या. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
नक्कीच. तर या होत्या Monika Mahanwar आणि मागील त्यांच्या टर्ममध्ये त्यांनी जी विकास कामं केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत त्यांच्या मागे म्हणजे लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, आमदार प्रशांत ठाकूर, जे भक्कम एक पालकत्व त्यांनी त्यांचं स्वीकारलं आणि त्यांच्याच जोरावर आज मी इथे उभे आहे असं त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. आलेल्या येणाऱ्या Panvel Mahanagarpalika निवडणुकीमध्ये मतदार हा मला नक्कीच भरघोस मताने विजयी करेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. तुर्तास थांबतो मी, शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokthok, Kalamboli.
नमस्कार.